नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे गुजरातमध्ये. तसे आपण रोज नवीन नवीन ठिकाण फिरत असतो, देवस्थानला जात असतो. तर आज आपला दौरा आहे भालका तीर्थ येथे. इथे आल्या आल्या एवढे जहाजं बघितले, जीवनात कधी बघितले नव्हती. भरपूर आपल्या महाराष्ट्रापेक्षा इथं भरपूर काही वेगळं आहे, अनुभव वेगळा, माणसं छान आहेत बरं का. तर चला मग, आपण आता भालका तीर्थ येथे आलेलं आहे आणि आपण AIच्या मदतीनेच ब्लॉग पुढे सरकवूया, कारण मला काही जास्त बोलता येत नाही. त्याच्यामुळं होईल तेवढं मी AIच्या मदतीने तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. तर चला मग.
भालका तीर्थ हे गुजरातच्या सौराष्ट्र क्षेत्रात असलेले एक अतिशय पवित्र तीर्थस्थान आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे येथे भगवान श्रीकृष्णाने आपले अंतिम क्षण घालवले होते अशी मान्यता आहे. श्रीकृष्ण आणि भालका तीर्थ. हिंदू धर्मातील महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने आपले मानव रूप सोडण्यापूर्वी भालका तीर्थ येथे विश्राम केला होता. एका शिकारीने अनायास त्यांना बाण मारल्याने त्यांचे निधन झाले होते. त्यांच्या या अंतिम क्षणांचे स्मरणार्थ हे मंदिर बांधले गेले. धार्मिक महत्त्व. भालका तीर्थ हे भगवान श्रीकृष्ण भक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थळ आहे. येथे दरवर्षी हजारोंच्या संख्येने भक्त दर्शनाला येतात. मंदिर परिसर. मंदिर परिसर अतिशय शांत आणि निसर्गरम्य आहे. येथे भगवान श्रीकृष्णांची सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या परिसरात एक विशाल पिपळ वृक्ष आहे, ज्याच्या खाली भगवान श्रीकृष्ण विश्राम करत असत असे मानले जाते. कसे पोहोचावे? भालका तीर्थ हे गुजरातच्या वेरावल शहराच्या जवळ आहे. तुम्ही वेरावल रेल्वे स्टेशन किंवा केशोद विमानतळावर उतरून येथे पोहोचू शकता.
तर चला मग, आता पुढच्या प्रवासाला जाऊया. आपल्याला जायचं आहे श्री स्वामीनारायण मंदिर. तर आता आम्ही इथे जाता जाता एवढं नारळाचं झाड बघितले, मन एकदम प्रसन्न होतो. असं ही एकदम भारी, म्हणजे जे कधी आपण बघितलं नाही. नारळाचं झाडे बघितले आपण, पण एवढे नाही बघितले ना की 10-10 एकरामध्ये नारळाची झाडं. वा, म्हणजे भारीच बरं का. तर आपण पोहोचलेलो आहे श्री स्वामीनारायण मंदिर येथे आणि हा व्हिडिओ आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. तर सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.